यांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती ग्राउंडची डेट कधी जाहीर होणार आहे आणि पोलीस भरतीमध्ये काय महत्त्वपूर्ण निर्णय आणि बदल झालेले आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये आता वयवाढ, तर मित्रांनो बघा, वयवाढ हा जो मुद्दा आहे खूप विद्यार्थ्यांचा पेंडिंग पडलेला आहे. आणि वयवाढ मित्रांनो बघा, तुमची आता मित्रांनो तेरा जूनला बैठक होणार होती वयवाढ संदर्भात, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, आता समजेल आपल्याला की आता सहा जून, कोणी सहा जून तारीख दिली होती, कोणी आता तेरा जून सांगत आहे. पण मित्रांनो बघा, अजूनपर्यंत कोर्टाचा काहीही निर्णय आलेला नाही की वयवाढ संदर्भात काय माहिती येते काय नाही. परंतु मित्रांनो बघा, आता आपल्याला डेट आलेली होती की सहा जूनपासून तुमचे ग्राउंड चालू होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही शक्यता आता जून अखेरीस वर्तवली जात आहे, पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं. परंतु आ-, आताच्या व्हिडिओमध्ये बघा, आता ग्राउंडची तयारी सुरू झालेली आहे. बैठक महत्त्वपूर्ण निर्णय झाले आहेत. बैठकीत पोलीस भरती बंदोबस्त अंतर्गत बंधनपत्र व कंपनी अधीनस्थ पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या जी बैठक झालेली आहे ती अद्ययावत करण्यात आलेली आहे. मित्रांनो बघा, त्यात बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झाले. तुमचे ग्राउंड संदर्भात असतील, तुमचे जे डबल फॉर्म भरलेले होते त्यांचे हमीपत्र देण्यासंदर्भात असतील. मित्रांनो, असे महत्त्वपूर्ण जे निर्णय आहेत ते झालेले आहेत. आणि जे डबल डबल फॉर्म भरणार आहेत उमेदवार त्यांना बाद करण्यात येणार आहे पोलीस भरतीमध्ये, आणि डबल फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांना अपात्र करण्यात येणार आहे. बघा, ज्यांनी चार चार पाच पाच फॉर्म भरलेले आहेत एकाच घटकामध्ये आणि त्यांनी हमीपत्र पण दिलेले नाही आहे, हमीपत्र पण त्यांनी शासनाकडे जाहीर केले नाही, त्यामुळे त्यांना आता अपात्र केले जाणार आहे. त्यामुळे बघा, उपरोक्त अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे की ग्राउंडची तयारी आता सुरुवात झालेली आहे. त्यांची मैदानी चाचणी संदर्भात गोळाफेक वगैरे, टेबल चाचणी सोळाशे metre, S R P F पाच किलोमीटर वगैरे, जे ग्राउंड शंभर मीटर आहे ते सर्व त्यांचे आता तयारी जोरात सुरू झालेली आहे. त्यामुळे आता जास्तीत जास्त तुम्ही ग्राउंडची प्रॅक्टिस करा मित्रांनो. भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की ग्राउंड आता होणार नाही, बरसातमध्ये काय होणार आहे, पावसाळ्यामध्ये काही होणार नाही, पुढच्या महिन्यात होईल, सप्टेंबरमध्ये होईल, ऑक्टोबरमध्ये होईल. भरपूर असे विद्यार्थी कमेंट करत आहे की या महिन्यामध्ये ग्राउंड होणार नाही. त्यामुळे मित्रांनो त्यांचं सांगता येत नाही मित्रांनो, केव्हा पण ते ग्राउंड सुरू करू शकतात. जरी आपल्याला सहा जून त्यांनी संभाव्यता तारीख दिलेली आहे तरी मित्रांनो जून महिन्याच्या अखेरीस ग्राउंड होण्याची शक्यता आहे, पंधरा जून, अठरा जून. तर मित्रांनो बघा, जून महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शक्यता जास्त वाटत आहे, कारण मित्रांनो भरपूर परिपत्रक येत आहे शासनाकडून.
जेव्हा काही त्यांच्या हालचाली सुरू सुरू होत असतात, काही माहिती होत असते तेव्हाच परिपत्रक येतात मित्रांनो. असं काही ते काही ते वेळेने झाले की काही पण परिपत्रक टाकतं काही पण. मित्रांनो त्यांच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि चार जूनला लोकसभेचा तुमचा निकाल आहे. चार जून नंतरच तुमचे ग्राउंडची लवकरात लवकर प्रोसिजर सुरू होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि स्टडी वगैरे दोन्ही पण करा मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.